तुझं पण देवाच्या मनात हाय, देवाच्या मनात हाय, त्याच्याशिवाय सेवा घडत नाही. जाऊ नका राग राग थोडं माझ्या माग या. अखंड बायाची गाणी म्हणतो, सगळी बायाचीच गाणी हो. जरा माझ्या माग या, भारुडाला भारुड माझ्या आता तरी द्या हो, कोणीतरी द्या. निमा कार्यक्रम झाला महाराज, निमा कार्यक्रम झाला तरी मी भारुडाला भारुड लागणार ह्याचा. माझा नियम आहे, सुरपट्याचा डाव मांडलाय, वरच्या गड्याला लोन दिले, लोन खाली चालले, खाली लोन जाताना गडी जर फटीच्या पलीकडे गेला तर काय म्हणते ती हो?
अरे गडी गावडला म्हणते, गडी गावडला.
दादा इथं ऐकणारी माणसं इडी नाही, तू येड्यात काढू नको कुठली बी गाणी म्हणून. आमच्याकडे का नाही, गडी जर फटीच्या पलीकडे गेला गडी गाबडला म्हणते ती डायरेक्ट. पण वळ धरली की वळ वळ सोडायची नाही, जाऊ दे 2 एकर रान, पण वळ सोडायची नाही अजिबात. वळीनच खायचं रे. तू इथले शेंडा खुडतो, तिथला शेंडा खुडतो, एकदा भानूच म्हणतो, एकदा मल्हारीच म्हणतो.
आणि ही तपाला बसली म्हणजे चालतंय ह्याचं.
अरे त्याला प्रमाण होतं, आकाबाईचं प्रमाण होतं त्याला, उगाच म्हणलो नाही मी. हा हे लागला बळत काय का आईचा आशीर्वाद लागतो आम्हाला, बाईचा आशीर्वाद आहे, तुला आईचा आशीर्वाद आहे. अरे ती कुठल्या रूपात आहे? ती आईच्या रूपात तीच आहे, बहिणीच्या रूपात तीच आहे. जेव्हा जेवायला वाटतं तेव्हा ती आई होते, हातामध्ये धागा बांधते तेव्हा बहीण होते. या जातीला 150 रुपये दिलं तर हुड्या हाना लागलाय, त्याला 500 रुपये देऊन कोणाला मर्डर करणं, जात मर्डर देखून करत नाही. पैशाला हापापलेली जात आहे. पैसे तुम्ही चांगला जाळ लावा कडला बसून. मिशा बिशा कशा त्या गड्याचा बघा घे, चहा प्याताना ताप होत नाही. पण जळण घालला एक नंबर गडी दिसतो बाबा, जळणच बाहेर येत नाही, आतमध्ये सारखं होतं. मी चुलीला जाळ घालाला, हा काही पेटवाला. हे काय लागा दादा, काय गाणी म्हणतोय, मनाचा काय भानु बिचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठलं गाव करी जी. त्या भावडाला लगतला असाव र, उगी शेंड खोडाची नाही ती, शिडीसारखी वडाळ जातच नाही. या म्हणा आमच्याकडे सुट पैसे आणा म्हणा येताना, दार आलंय बंद कर म्हणा, ये म्हणा एका अरे कुठं होतं तू ये. अरे चोरलं रे चोरलं रे चोरलं, या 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 चोरानं गाव कसं चोरलं, या या चोरानं गाव कसं चोरलं, या या
या या चोरान गाव कसं चोरलं, या या चोरान गाव कसं चोरलं, या या चोरान गाव कसं चोरलं,
अरे चोरलं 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 चोरानं गाव कसं चोरलं, या या.
या या चोरान गाव कसं चोरलं, या या चोरान गाव कसं चोरलं, या या चोरान गाव कसं चोरलं.
अहो एका चोरानं गाव चोरलं, त्याच्या मागे धावणार निघालं आणि चोराने गाव नाही झालं. मुलीच्या गावाचा नव्हता पाया, अरे ह्याला पायाच नव्हता, हे लागला होड्या हाणाला. आई बापाच्या आधी लिकरू जन्माला आलं की. अरे आई वडील होता, आई वडिलाची वड मिळाली म्हणून जीव जन्माला आला, पण जन्माला आला अशी गद्दारी केली. मी कव्वा मी कव्वा मी कव्वा म्हणलं लिकरू. देव बी काय म्हणला माहितीये का? तुझ्या हातात काटील तव्वा, तुझ्या हातात काटील तव्वा, तवा तर कोणा तुला माझ्याकडे यावं लागेल. ह्यानं बरंच काय काय सांगितलं इतिहासाला. साडेसाती लागली म्हणतो माझ्या मागे. नानापुरी तू कला केली दादा, पण तुझ्या भागात साडेसाती लागली. तुझं तुझं कळलं ना, आमची साडेसाती काढायला आला. तुझं तुला का असं गावगाव बोंबलं दिलं असतं? अरे कोणाला कोणाला काय कळलं म्हणून ही भक्ती मार्ग आहे दादा. आणि तो आमचाच चांगली खोर काढायला लागलाय पाक. मधी बी का नाही सक्रातीच्या अगोदर गावात सापगावरीचा खेळ आला मावशी, आणि सापगावरीचा खेळ बघायला गेला. साप मोठं मोठं त्याच्याकडे महाराज. साप बघून घरी आला. बायको कना डिपणीचा कडबा काढत होती. कडबा काढता काढता साप दिसला. बायको म्हणली, साप आहे
काठी आणायला कारण काठी आण चांगली.
काठी काठी का कुऱ्हाड साप मारला. नाव काय म्हणलो? करांडे. पप्पू करांडे साहेब यांच्याकडून या नाथांच्या भावडासाठी 101 रुपयाचं बक्षीस आलंय. मला वाटत होतं माझी भवानी तर होती का नाही.
का शिवला बरं का कार्यक्रम व्हावं चांगला. दुसरं काय म्हणजे जातीला पैसे बघितलं त्याला जवळचं लांबचं काय कळत नाही. हे राव येडबेडाव काय लय हेंगारी जाती आत पळत आली टावेलावर. हा म्हणला मी साप धरतो. सकरात जवळ आलेली बायको म्हणली मला सकरात वसू देतो का नाही म्हणली. आज उद्यावर सकरात आली साप मी धरतोय म्हणली. मोठाच्या मोठा साप आहे. कोणती की सकरात म्हणली एवढी? हा मोठाच्या मोठा साप नाही मला त्या साप गावड्यानं मोठाच्या मोठा साप धरलं. हे काय करतंय ग, बारकं तर आहे की ग म्हणला. बारकाय पण तुला पाणी निघून मागू द्यायचं नाही म्हणली. तुला बारकं दिसतंय काय म्हणली. मग जा म्हणली गावड्याला घेऊन ये जा. ह्या जातीनं सायकल घेतली आणि गावड्याला डबल आणलं. गावड्याला साप बघितला, पुंगी वाजवली, मंत्र टाकला. महाराज एवढं लाकूड आणा म्हणला. ह्यानं लाकूड हातात दिलं. गावड्यानं काय केलं, सापाच्या तोंडावर लाकूड दाबलं, शब्दगुण साप धरला, साप दुरडीत भरला आणि गारुडी निघून गेला. नेमकं ह्या जातीनं साप धरताना आणि भरताना बघितलं, मधलं काय बघितलंच नाही. फक्त साप धरताना आणि भरताना बघितलं. सकाळ नाही चुलीच्या कडला मोठाच्या मोठा इचून निघाला. बायको म्हणजे पळाव काळा भंगार इचोय बघा म्हणजे. ती पळतच आला, थांब मला मी धरतो. हे बघ, ही जर तुला चावला तू 2 दिवस अभंगन गवळणीच म्हणतोय बघ. तुझ्या पाया पडती, तू या हिच्याचा नाद करू नका. बस म्हणला. का सापाला बी असंच म्हणते म्हणला. हे बारका इचू काय करताय का म्हणला. बायको म्हणली गबस की काय कालवा करायला गावस म्हणला आण एवढा लाकूड. बायको म्हणली गबस रे आण. बायको म्हणली धर लाकूड ह्या जातीच्या हातात दिलं. ह्यानं काय केलं, हिच्या तोंडावर लाकूड दाबलं आणि मागणं हात लावला. हिच्यानं जे दणका दिला का नाही, 2 दिवस अभंगण गवळणी म्हणत होता. पण विचारी भात रासारी वव्याच म्हणा लागलं. हे अरे तुका म्हणे येते पाहिजे जातीचे चुकली या वर्म फेडा पडे. वर्म कधी चुकायचं नाही, कर्म बाधत असतं दादा. उगं व्हाल्याचं मुंडकं कोल्याला लावून भारूड होत नाही ती. एक भारूड म्हणतो ना 18 गाणी म्हणतो त्याच्या माग. काय गाणी म्हणतोय लागा, तुझ्या आयुष्यात तुला हे जमणार नाही भारूड ही संख्या कधीच कळणार नाही तुला. एक भारूड म्हणतो त्याच्या माग 1760 माझा इटू म्हणतो. अरे त्या भारुडाला लगतीला असावं रे तर ती गोड दिसते, नाहीतर कुणाचं बी काय कुणाला बी जोडून जमतंय. व्हाल्याचं मुंडकं कोल्याला चालत नसतं दादा. हा काय जोडतो रे?
स्वर्गावरी पाया गेला पाताळ विवरी, अरे ही भिंत हिंड दारुदारी, अनाशी झाली त्या नवलाची परी. देव देऊळ आणि भिंती याचा अर्थ पहा तुम्ही उगवणी गुंती. कुठल्याही भारुडाचा अर्थ करायचा दादा आणि मग गायाचं. उगी तसं अर्ध्या कुणाने पिवळ होऊन चालत नाही हो. हळदी लागल्यास काय म्हणतो, सात आठ गाणी म्हणलंय, एक गाणं मला 8 गाणी झाली ह्याची. मला वाटलं उजळतंय का की एवढ्यातच. आता कार्यक्रम कसा व्हावा, कार्यक्रमाला शास्त्राला धरून असावा दादा, त्याला कार्यक्रम म्हणायचं. महाराज म्हणतात. तसेच आमचे शाहीर यांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या गावाचं नाव मोठं केलं. अजरामर करायचं युट्यूब तुम्ही लगा जळण लावतो. ज्यांनी आपल्या गावाचं नाव मोठं केलं ते आमचे शाहीर उत्तम गळवे यांच्याकडून या नाथांच्या भावडासाठी किमान 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कळस उडाला स्वर्गावरी, पाया गेला पाताळवीवरी, अरे भिंत हिंद दारुदारी, अनाशी झाली त्या नवलाची परी. देव देऊळ आणि भिंती याचा अर्थ पहा तुम्ही उगवणी गुंती. एका जनार्दनी विश्रांती, अहो देव देवळा गे गुरुमूर्ती. या या नगरीत या या गावात पावलाच पडलंय रे, या या नगरीत भक्तिमय नगरीत पावलाच पडलंय रे. मन माझे मन माझ पांडुरंगी रंगलई रे, माझ पांडुरंगी रंगलई रे, मन माझ
हे मन माझा पांडुरंग चढला, मन माझा पांडुरंगावर चढला, मन माझा पांडुरंगावर चढला.
या या नगरीत पावलाच या या नगरीत पावलाच पडलंय रे. जय श्रीराम. हे आवाज आला नाही, आवाज आला नाही. 500 वर्षानंतर आपल्या भारतभूमीवरती राम मंदिर बनले दादा, राम मंदिर. देवाला 500 वर्ष वाट बघावं लागली मंदिर होण्यासाठी. आपला आवाज तिथे गेला पाहिजे, कुठं अयोध्येत आवाज गेला पाहिजे आवाज आपला. जय श्रीराम.
जय
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. माझं पांडुरंगी रंगलई र, माझं पांडुरंगी रंगलई र, मन माझं
मन माझ्या पांडुरंगी चढलं, मन माझ्या पांडुरंगी चढलं, मन माझ्या पांडुरंगी चढलं,
मन माझं पांडुरंगी रंगल, मन माझं पांडुरंगी रंगल,
मन माझ्या पांडुरंगी चढलं, मन माझ्या पांडुरंगी चढलं,
मन माझं पांडुरंगी रंगल, मन माझं पांडुरंगी रंगल.
मन माझ्या पांडुरंगी चढलं, मन माझ्या पांडुरंगी चढलं.
या या नगरीत भक्ती नगरीत, या या गावात पावलाच कोणी नाही र, या या नगरीत पावलाच कोणी नाही र. जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
मन माझं पांडुरंगी रंगलई र, माझं पांडुरंगी रंगलई र, मन माझं
मन माझ्या पांडुरंगी चढलं, मन माझ्या पांडुरंगी चढलं, मन माझ्या पांडुरंगी चढलं.
दादा, ही वीरांची भूमी आहे, संतांची भूमी आहे, कर्मभूमी आहे, ज्ञानभूमी आहे, संत भूमी आहे. महाराज, या भूमीमध्ये संतांनी जन्म घेतला म्हणून या मातीला सुगंध आहे. या मातीमध्ये क्रांतीवीर जन्माला आले, शूर जन्माला आले, दानशूर जन्माला आले, धर्मवीर जन्माला आले, कर्मवीर जन्माला आले. महाराज, ही वीरांची भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे. जहां डाल डाल पे सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. या भारताची भूमी ही वीरांची भूमी आहे, शूरांची भूमी आहे. 150 वर्ष या भारत भूमीवरती इंग्रजांनी राज्य केलं, 1000 वर्ष मुघलांनी राज्य केलं, पण दारातली तुळस आणि मंदिराचा कळस हा अजूनही सुखरूप राहिला. ज्या राजाच्या जन्मामुळं त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. अंधार दाटला एक दिवा पाहिजे, अंधार दाटला एक दिवा पाहिजे, आणि माझ्या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिले. कारण महाराज आले किती, गेले किती, संपले भरारा, पण राज तुमच्या नावाचा अजून या महाराष्ट्रामध्ये दरारा. या मातीला मिळालेले अहिल्यादेवी होळकर मिळाल्या, याच मातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिळाले, याच मातीला भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे लग्नाला आलेली मुलं होती दादा. पण या मातीसाठी, या संस्कृतीसाठी आणि या देशासाठी स्वतःचा देह त्यागला दादा, प्राणपणाला लावलं. एक एक मावळा करून छत्रपती शिवाजीराजांनी हे स्वराज्याचं स्वप्न पूर्ण केलं. म्हणून आज आपली भक्ती आहे, आज आपला कार्यक्रम आहे, आज आपली महिन्याची वारी आहे, आज आषाढीची वारी आहे. कुणामुळं? या पूर्वजांमुळं, छत्रपती शिवाजीराजांमुळं. पण ऐका, जिजाऊ आईसाहेबांनी कष्ट घेतले राजा शिवबासाठी, कारण पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी लागावा झेंडा. पण आऊसाहेबांनी कष्ट घेतले राजा शिवबासाठी. कसे? नमोशी जगदंबे नमन तुझंबे कर्ण प्रारंभे, दपावर धाप तुंतुण्याचा, दपावर धाप तुंतुण्याचा,
थाप तुंदण्याचा
जाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
महाराष्ट्राचा प्राण,
जाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूच गात गुणगान दी, शिवप्रभूच गात गुणगान दी,
शिवप्रभूचा गात गुणगान दिहा शिवप्रभूचा गात गुणगान दिहा.
पहिले नमन साधू संताला, नमन साधू संताला, एकनाथाला, रामदासाला, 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 तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला दिहा दी गुरु.
चरणाला दिहा गुरु चरणाला दिहा गुरु चरणाला दिहा.
ऐका मंडळी, नव्हता वाली हिंदू धर्माला. महाराज, या महाराष्ट्रामध्ये कुणी कोणाला वाली उरलं नव्हतं. आई बहिणीमध्ये दिवसा अत्याचार व्हायचे, गायीची कत्तल व्हायची. ही वार्ता माझी जिजाऊ आईसाहेबांच्या कानावर पोहोचली आणि आऊसाहेबांनी ओटी पसरली. या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी. अगं आई, मागती जगदंबेला मागती जगदंबेला एक पुत्र दे गाई मला, दुष्टाचा नाश करण्याला उजवा कौल देवीन दिला, आनंद झाला जीदाला. पावली पावली नवसाला, पावली नव
साला दी हा दी पावले नवसाला दी हा दी पावले नवसाला दी हा दी.
आई जगदंबेने उजवा कौल दिला आणि मासानु मास वाढू लागले. शहाजीराजे विचारतात, राणी सरकार सांगा म्हणजे आपल्याला काय डोहाळं लागलं? आऊसाहेब वर्णन करतायत, राजा ऐका. कर कर फिरवी पाट्याला, कर कर फिरवी पाट्याला, हातामध्ये भरी तलवारीला, कमरेला शेला बांधलेला, डोहाळ लागलं राणीला. सांगते शहाजी राजाला.
शहाजी राजाला दी हा दी, शहाजी राजाला दी हा दी, शहाजी राजाला दी हा दी.
आऊसाहेब वर्णन करतायत, राजा ऐका, कारण तिच्या हातामध्ये पाळण्याची दोरी ती जगाला तारी दादा. आऊसाहेबाला ढोहाळ लागलं होतं स्वराज्याचं. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, आणि तयाचा हरिक वाटे देवा. पुत्र होवा ऐसा गुंडा आणि ज्याचा तिन्ही लोकी लागावा झेंडा. आपल्या बायासाला बी ढवाळ लागतंय. ए कोण चुली पुढची राखच खाती, ए बाबा बाबा बाबा, कोण रानाचा ढेकुळच खाती, नवा नवा कोण नाकातला. अरे कुणाचं ढवाळ कसं असं सांगता येत नाही दादा. पण ऐका, माझ्या वारकरी संप्रदायाचा विचार ऐका. ज्या माय माऊलीला ढोहाळ लागलेला आहे, माझ्या तुकोबांचा गाथा वाचा, ज्ञानराजाची ज्ञानेश्वरी वाचा, सत्वगुणी मुलं जन्माला येतील आणि तीच मुलं पंढरीची वारी करतील दादा. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी गडावरती झाला. शिवनेरीत पाळणा बांधिला, पाळणा बांधिला, पाळणा बांधिला, पाळणा बांधिला, शिवनेरीत पाळणा बांधिला. जिजाबाई हलवी पाळण्याला, बाळ झोपेतून जागा झाला. जिजाबाई घेते आला बाळा घे.
बाला दी हा दी, बाला
भरदार छातीचा बांधा, भरदार छातीचा बांधा, असा मर्द मराठा झाला जी आजी. गडावरती घेरी गडाला, गडावरती घेरी गडाला, सर्व जाती बघा एक झाल्या, शेवटी घेऊन वीर मावळ्याला शिवनेने मुलक जिंकिला, मुलक जिंकिला. तुळजापूरचे तुकाई तू, माहुरगडचे रेणुका, सोलापूरचे रूपा भवानी, पंढरीच्या पांडुरंगा, आळंदीचे जनाबाई, देहूचे तुकाई तू, गोंधळ मांडीला गोंधळा यावेन, गोंधळ मांडीला हो गोंधळ मांडीला हो गोंधळा यावेन, गोंधळ मांडीला हो गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम घाला देव तुमच्या गोंधळाला येतो क्रोध बकरा मारा रखमाईच्या वरा, तेथे विठूचे देऊळ, तेथे तुकयाचा गोंधळ. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी नामे आंबेच्या गोंधळी, गोंधळी गोंधळी नामे देवाच्या गोंधळी.
घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ, घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ.
घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संभाळ, घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संभाळ.
एकदा आमच्या ऑर्गन मास्टरसाठी आणि आमच्या ढोलकी मास्टरसाठी एकदा टाळ्या वाजवा.
लेकरा लय येते हो, पण गुणाची थोडी जायची. गुणी कलाकार आमचे विठ्ठल महाराज, कुकळीसारखा आवाज आहे गड्याचा. आणि आमचे सचिन महाराज एक नंबरचे साथ देणारे कलाकार आज आपल्या या वस्तीवरती आलेले आहेत. मनापासून दोघांचा अभिनंदन करतो. कारण महाराज कलाकाराला तुडीला तोड असली, वाद्यकाम चांगलं असलं तर आमचा कार्यक्रम. आम्ही काय उघडं होऊन नाचावं आता, यांच्याशिवाय कार्यक्रमच गोड दिसत नाही महाराज, यांच्याशिवाय कुठलाच कार्यक्रम गोड दिसत नाही. बरोबर आहे, बरोबर आहे विठ्ठल महाराज. का रागात गेला माझ्यावर? हे तुमच्या आवाजाची पारख करा हो, आवाजाची पारख आहे, चांगले कलाकार आहेत. मी काय आपला लिंबू टिंबू माणूस आहे. त्या दादा तर का नाही खोटावरनं शेळ्या राखाचा करी आहे, सारख्या शेळ्या सारख्या शेंडाच खोडणार. चांगला आहे तेवढं सगळ्यात वडाळ शेळी आहे बरं का पाहुणं. तुम्ही शेळी किती बी सांभाळा, इळभर तिला चारा, पावट्याचा पाला चारा, मकाचा भरडा चारा, आणि 5 वाजता उग मोकळी सोडा. आपली कुंपण केलेली झाडाची का शेंडा खोडल्याशिवाय जात राहत नाही.
ह्याच्यासारख्या तायब्यात दिल्यावर कसं
त्या याला का नाही आपला जोडीदार फोन केलेला
दाराला कोण नाही हो.
ये म्हणावं लागा, काय उगा आपल्याला आला एवढं.
उद्या पाळी जाते,
हा तुम्ही तिथं मोटर चालू करून देऊन आला पाहिजे त्याला.
उद्या दुसऱ्याकडे पाळी जाते.
कळस उडाला स्वर्गावरी, पाया गेला पाताळ विवरी, भिंत हिंडे दारुदारी, आणि अशी झाली त्या नवलाची परी. देव देवळाने भिंती याचा अर्थ पहा तुम्ही उगवणी गुंती, एका जनाधनी विश्रांती, देव देऊळ अवघे गुरुमूर्ती. अरे चोरलं रे चोरलं रे चोरलं, चोरी होईल बरं का, सावध झोपत जावा. हे भाड्यानं आणलंय भाड्या, हे भाड्यानं आणलंय भाड्या, भाड्यासहित महागारी द्यावं लागेल. अरे चोरलं रे चोरलं रे चोरलं, या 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 चोरानं गाव कसं, गाव कसं चोरलं, या या चोरा.
या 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 चोरान गाव कसं चोरलं, या या चोरान गाव कसं चोरलं, या या चोरान गाव कसं चोरलं.
अरे चोरलं रे चोरलं रे चोरलं, चोरलं रे चोरलं रे चोरलं, या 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 चोरानं गाव कसं चोरलं, या या चोरा.
या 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 चोरान गाव कसं चोरलं, या या चोरान गाव कसं चोरलं, या चोरान गाव कसं चोरलं.
विठ्ठल.